कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
कसई दोडामार्ग नगरपंचायतच्या मणेरी येथील मुख्य नळ योजनेअंतर्गत जलशुद्धीकरण प्रक्रिया केंद्र व मुख्य नळ योजनेच्या नवीन साठवण टाकीच्या बांधकामाचं भूमिपूजन गुरुवारी कसई दोडामार्ग नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष देवीदास गवस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महायुतीचे दोडामार्ग पदाधिकारी उपस्थित होते. दोडामार्ग शहरातील वाढती लोकसंख्या व वाढते उद्योगधंदे याचा विचार करता कसई दोडामार्ग नगरपंचायतच्या नळपाणी योजनेच्या पाण्याची दिवसेंदिवस समस्या गंभीर होत चालली होती. भविष्यात पाण्याचा तुटवडा दोडामार्ग शहरावरती होऊ नये, भविष्यात पाण्याचा तुटवडा दोडामार्ग शहरात होऊ नये यासाठी आमदार दीपक केसरकर व पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे मागणी केल्यानंतर 2.5 कोटी रुपयांचा निधी जलशुद्धीकरण केंद्र व पाणी साठवण टाकीसाठी देण्यात आला.
दोडामार्ग नगरपंचायतच्या ह्या आज भूमिपूजन सोहळ्यासाठी सर्व आज उपस्थित राहिल्यात. या नळपाणी योजनेच्या टाकीचं व जलशुद्धीकरण प्रकल्पाचा आज भूमिपूजन सोहळा पार पडला आहे. या जलशुद्धीकरण प्रकल्पासाठी आणि टाकीसाठी बरेच दिवस आपली दीपक भाईंकडे मागणी होती, कारण जे खडूळ पाणी आपल्या नगरपंचायतच्या ह्याच्यामध्ये गेल्यावेळी पण विषय झाला होता आणि आम्ही लोकांना आश्वासन दिलं होतं की लवकरात लवकर तुम्हाला शुद्धीकरण प्रकल्प आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि दीपक भाई च्या मार्फत आपण जे प्रस्ताव केले त्यांच्या सकारात्मक आम्हाला ह्या टोटल नळपाणी योजनेसाठी शुद्धीकरण प्रकल्प व सांडपाण्यासाठी निधी आला आणि त्याचा आज भूमिपूजन सोहळा आम्ही पार पडला आहे. ह्या दोडामार्गच्या नगरपंचायतच्या हद्दीत जी वाढ चालू आहे, घरांची वाढ चालू आहे, हॉटेल बिझनेसमॅन चालू आहेत, सर्व जे लोकसंख्येमध्ये पण मोठ्या प्रमाणात वाढ चालू आहे आणि ही डेव्हलपमेंट, या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातनं जे पाणी हे सर्वात महत्त्वाचा घटक असतो आणि ह्या पाण्यामुळे बऱ्याचशा काही आपल्या नगरपंचायतीमध्ये त्रुटी होत्या. ह्या जलशुद्धीकरण प्रकल्पाचा या सर्व आमच्या दोडामार्गच्या जनतेला भरपूर फायदा होणार आहे. आणि ह्या उद्देशानं आम्ही जो कार्य केला आणि ह्याचा आता लवकरात माझ्या आम्ही कॉन्ट्रॅक्टरांना पण सांगितलं आहे की एका वर्षाच्या आत हे जलशुद्धीकरण प्रकल्प व टाकीचं बांधकाम पुरं करून द्या, जेणेकरून लवकरात लवकर हे जे जलशुद्धीकरण प्रकल्प लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होणार आहे.
दोडामार्ग शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि या दोडामार्ग शहरासाठी पाण्याची मोठी समस्या निर्माण झालेली होती आणि ही समस्यामध्ये मुख्यतः शुद्ध पाणी देण्याची प्रक्रिया होती. यासाठी दोडामार्ग नगरपंचायतीने या ठिकाणी मागणी केली होती की या ठिकाणी जलशुद्धी प्रकल्प व टाकी यासाठी मोठ्या प्रमाणात निधी द्यावा. माननीय त्यावेळचे पालकमंत्री दीपकभाई केसरकर यांनी या ठिकाणी 1 कोटी 70 लाखाचा निधी देऊन या प्रकल्पाला या ठिकाणी कार्यवाही केलेली आहे. आज त्याचं भूमिपूजन करताना आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना आनंद होतो आहे, कारण हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण होऊन दोडामार्ग शहरातील लोकांची जी पाण्याची समस्या होती ती समस्या लवकरात लवकर मिटणार आहे. दोडामार्ग शहराच्या विकासात्मक प्रक्रियेमध्ये महायुतीचं सरकार या ठिकाणी कायम कटिबद्ध राहू. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना दोडामार्ग तालुक्याच्या विकास प्रक्रियेमध्ये, दोडामार्ग शहराच्या विकास प्रक्रियेमध्ये महायुती म्हणून आम्ही कार्यरत राहून याहीपेक्षा जास्त निधी या नगरपालिकेला देऊन या ठिकाणी विकासात्मक प्रक्रिया आम्ही पार पाडू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.